नमस्कार मित्रांनो, सध्या थंडीची लाट खूप मोठ्या प्रमाणामध्ये सगळीकडे सुरू आहे. थंडी म्हटलं, हिवाळा म्हटलं की त्याच्या संबंधित आपल्या शरीरामध्ये व्याधी निर्माण व्हायला लागतात. खास करून मग अंगदुखी असेल, गुडघेदुखी असेल, सांधेदुखी असेल, मानपाटदुखी असेल, वातीचा त्रास जो आहे तो या हिवाळ्यामध्ये थंडीच्या दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो. यासोबतच त्वचेच्या तक्रारी देखील वाढतात. मग त्वचेवरती भेगा पडणं, त्वचा कोरडी पडणं, त्वचेला खाज सुटणं, डोक्यामध्ये जास्त कोंडा होणं, ओठ फाटणं, वारंवार सर्दी, ताप, खोकला होणं, घशाचं इन्फेक्शन होणं, सतत शिंका येणं, डोकेदुखी होणं, एकूणच आपल्याला ही थंडी नकोशी वाटायला लागते. परंतु मित्रांनो, थंडी म्हणजेच हिवाळा आपल्या आरोग्यासाठी सगळ्यात चांगला ऋतू मानला जातो. त्याचं कारण असं की हा असा ऋतू आहे ज्या ऋतूमध्ये आपली पचनशक्ती सगळ्यात चांगली असते, आपला भूकाग्नी वाढतो, बी एम आर म्हणजेच बेसल मेटाबॉलिक रेट वाढतो, आपली पचन करण्याची शक्ती जी आहे ती जास्त प्रमाणामध्ये वाढते. एरवी जड असणारं जे अन्न आहे जे आपल्याला पचत नाही, जे खाल्ल्यानंतर आपल्याला त्रास होतो, पोटगच्च होतं, पोटामध्ये गॅस होतात, तर अशा प्रकारचे जड असणारे पदार्थ खाऊन सुद्धा आपली पचनशक्ती बिघडत नाही. ते सगळे पदार्थ पचवायची क्षमता याच ऋतूमध्ये आपल्या शरीरामध्ये असते. त्यामुळे या ऋतूला आरोग्यशास्त्रामधला सगळ्यात चांगला ऋतू मानला जातो. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हिवाळ्यामध्ये वाढलेल्या थंडीचा सामना करण्यासाठी आपण कशा प्रकारे सज्ज राहिलं पाहिजे, कुठल्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत, कुठल्या नाही केल्या पाहिजेत, आहारामध्ये काय खाल्लं पाहिजे आणि काय नाही खाल्लं पाहिजे, याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये अगदी सविस्तर सांगणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका. जर पळवत पळवत ऐकला, मध्ये मध्ये तुम्ही काही स्किप केलं तर तुमचा गैरसमज होईल, तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होण्याच्या ऐवजी तोटाच होऊन बसेल. अजून एक विनंती असेल, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि आतापर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. तर हो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की हिवाळ्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी कराव्या, कुठल्या कुठल्या पदार्थाचा आहारामध्ये समावेश करावा. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे हिवाळ्यामध्ये स्निग्ध आणि उष्ण पदार्थाचा आहारामध्ये समावेश करावा. कारण जेव्हा तुम्ही स्निग्ध पदार्थ, तेलकट पदार्थ खाता, उष्ण पदार्थ आहारामध्ये तुमच्या घेता, तेव्हा तुमच्या शरीराला थंडीशी सामना करायला अतिशय चांगली ऊर्जा मिळते. कारण थंडीमध्ये आपल्या मांसपेशी आखडून जातात, आपल्या रक्तवाहिन्या देखील आखडून जातात आणि त्याच्यामुळेच हिवाळ्यामध्ये हृदयविकाराचं प्रमाण देखील खूप जास्त प्रमाणामध्ये वाढतं. कारण जेव्हा हृदयाच्या मांसपेशीला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या आखडून जातात आणि ऑलरेडी त्याच्यामध्ये काही ब्लॉक असेल, चरबीचा म्हणा किंवा रक्ताच्या गाठीचा म्हणा, तर त्यामुळं ह्या रक्तवाहिन्या अजून जास्त थंडीमुळं अंकुचित पावल्यामुळं सडनली अचानकपणे त्या पेशंटला हृदयविकाराचा झटका येतो. तेव्हा बरेच जण काय करतात, हिवाळ्यामध्ये अतिशय लवकर सकाळी सकाळी अतिशय थंड पाण्याने डोक्यावरून आंघोळ करतात आणि अशा वेळी देखील अचानकपणे त्यांना हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता असते. अशा केसेस आढळलेले आहेत. त्यामुळे हा धोका टाळण्यासाठी देखील आपल्याला काय करायचं हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, उष्ण आणि स्निग्ध पदार्थ कुठले कुठले आहेत जेणेकरून आपल्या शरीरामध्ये स्निग्धता पण मिळेल आणि उष्णता पण मिळेल, तर त्यामध्ये खास करून जवस आणि तिळाचा समावेश. त्यातल्या त्यात तुम्ही तीळ आणि गुळाचा लाडू जर खाल्ला तर अतिशय चांगलं, कारण तिळामध्ये स्निग्धता म्हणजे तेलकटपणा आहे आणि गुळामध्ये उष्णता आहे. एक अतिशय चांगलं कॉम्बिनेशन हिवाळ्यामध्ये मानलं जातं. त्याच्यासाठी तुम्ही तिळगुळाचं मिश्रण करून त्याची चपाती बनवू शकता किंवा तिळगुळाचे लाडू बनवून किंवा तिळगुळाची चिक्की देखील करू शकता आणि तुम्ही दररोज एक एक दोन दोन लाडू तुम्ही खाऊ शकता. त्यासोबतच तुपाचा समावेश तुम्ही आहारामध्ये हिवाळ्यामध्ये आवर्जून केला पाहिजे. रोज सकाळी कोमट पाण्यामध्ये किंवा कोमट दुधामध्ये तुम्ही एक चमचा तूप टाकून आवर्जून प्या, जेणेकरून तुमची थंडी चांगल्या प्रकारे दिवसभर गायब होऊन राहील आणि तुमच्या शरीराला दिवसभर चांगली नैसर्गिक ऊब मिळेल. तिसरा महत्त्वाचा पदार्थ आहे भाकरी. आता भाकरी कुठली खाल्ली पाहिजे, तर खास करून प्राधान्याने तुम्ही बाजरीची भाकरी या हिवाळ्यामध्ये खाल्ली पाहिजे. ज्वारीची असेल तर ज्वारीची देखील तुम्ही खाऊ शकता, ती देखील अतिशय चांगली असते. जर एरवी तुम्हाला कधी गव्हाचं पचन होत नसेल, गव्हाचं अन्न खाल्ल्यानंतर चपाती किंवा पुरणपोळी खाल्ल्यानंतर पचत नसेल एरवी, तर ह्या हिवाळ्यामध्ये तुम्हाला गव्हाचं अन्न देखील चांगल्या प्रकारे पचण्यासाठी मदत होते. पुरण पुरणपोळी किंवा हरभऱ्याची डाळ देखील चांगल्या प्रकारे पचन होण्यासाठी मदत होते, कारण पचनशक्ती चांगली सुधारलेली असते, भूकाग्नी पचनाग्नी खूप चांगला सुधारलेला असतो. एरवी ज्या लोकांना पुरणपोळी किंवा चपाती खाल्ल्यानंतर गव्हाचा पदार्थ खाल्ल्यानंतर त्रास होतो त्या लोकांना इथं अजिबात त्रास होत नाही. मात्र अट एकच आहे, भाकरी करत असताना किंवा चपाती करत असताना ते पीठ तुम्ही अजिबात चाळून घेऊ नका, ते कोंड्यासहित वापरा, जेणेकरून तुम्हाला ते अजून तुमची पचनशक्ती सुधारण्यासाठी, संडास व्यवस्थित साफ होण्यासाठी फायदा होईल. चौथा महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे पालेभाज्या आणि फळभाज्या. ह्या हिवाळ्याच्या सीझनमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या, त्यातल्या त्यात रानभाज्या खूप चांगल्या प्रकारे मिळतात. मग मेथीची भाजी असेल किंवा करडीची भाजी असेल, तांदूळ कुंद्र्याची भाजी आहे, राजगिऱ्याची भाजी आहे, पालक आहे, शेपू आहे, ह्या सगळ्या भाज्या ह्या हिवाळ्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे मिळतात. त्या चांगल्या प्रकारे जमिनीमध्ये उगवतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये या सीझनमध्ये पोषक तत्व खूप चांगली भरलेली असतात. आणि ह्या भाज्या ह्या सीझनमध्ये याच्यासाठीच येतात की त्याच्यामध्ये असणारी पोषक तत्व ह्या सीझनमध्ये आपल्याला त्या सीझनमध्ये असणाऱ्या आजारांच्या पासून बचाव होण्यासाठी, त्या आजारांच्या विरुद्ध लढण्यासाठीची पोषक तत्व या सगळ्या भाज्यांच्या मध्ये असतात. त्यामुळे ह्या सगळ्या भाज्या तुम्ही आवर्जून तुमच्या आहारामध्ये समावेश केल्या पाहिजेत. फळभाज्या असतील, मग भोपळा असेल, दुधी भोपळा असेल किंवा कारलं असेल, तुमचा दोडका आहे, याचा देखील तुम्ही तुमच्या आहारामध्ये आवर्जून समावेश करा. पुढचा महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे फळं. ह्या सीझनमध्ये खास करून बोरं आणि पेरू खूप मोठ्या प्रमाणामध्ये मिळतात. बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की पेरू किंवा बोरं खाल्ल्यानंतर खोकला लागतो किंवा सर्दी होते, थंड असतं म्हणून, तर असं अजिबात नाही. ह्या सीझनमध्ये निसर्गानं त्याला का बरं केलंय, कारण निसर्गाला माहित आहे की या सीझनमध्ये माणसाला कशाची आवश्यकता आहे.
तेच निसर्ग तुम्हाला देतो आणि तेच तुम्हाला खायचं आहे. हा, एखाद्याला त्याची अलर्जी असू शकते, एखाद्याला पेरू खाल्ल्यानंतर, बोरं खाल्ल्यानंतर खोकला सर्दी होऊ शकते, त्यानं ते टाळलं पाहिजे. पण पण सर्वांनीच ते अजिबात टाळायचं नाही. कोणीतरी म्हटलं हे खाऊ नका ते खाऊ नका, नाही, तुम्हाला खरंच त्याचा त्रास होत असेल तर ते तुम्ही टाळा, मात्र ही फळं तुम्ही आवर्जून खा. सीताफळ देखील बरेच जण टाळतात, पण सीताफळ देखील खूप चांगलं आहे. यासोबतच आंबटवर्गीय फळं असतील, मग लिंबू असेल, संत्री आहे, मोसंबी आहे, या आता सांगितलेल्या सगळ्या पदार्थांच्या मध्ये मित्रांनो व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणामध्ये असतं, ज्याच्यामुळे आपली प्रतिकारशक्ती वाढते. आणि या सीझनमध्ये जे आपल्याला वारंवार होणारे संसर्ग आहेत, इन्फेक्शन आहेत, सर्दी ताप खोकला आहे, ह्यांच्यापासून बचाव करण्याची ताकद ह्या फळांच्या मध्ये असते. आणि यासोबतच या फळांच्या मध्ये रक्तातील कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यासाठीची देखील खूप चांगली ताकद असते. त्यामुळे एखाद्याचं वजन जास्त असेल, त्याच्या शरीरामध्ये रक्तामध्ये चरबी जास्त वाढली असेल, लिपिड जास्त वाढला असेल, तर ते देखील कमी करण्यासाठी ही फळं अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला मदत करतात. त्यामुळे ह्या फळांचा देखील तुम्ही आवर्जून समावेश करा. पुढचा महत्त्वाचा पदार्थ आहे, हिवाळ्याच्या थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही रोज सकाळी उठल्या उठल्या अर्धा ग्लास पाण्यामध्ये एक चिमूटभर सुंठेची पूड टाका, त्याला थोडंसं एक पाच दहा मिनिट उकळा, त्याचा काढा तयार होईल आणि ते पाणी थोडंसं आटल्यानंतर ते कोमट कोमट तुम्ही प्या. दिवसभर तुम्हाला चांगलं फ्रेश ताजेतवानं वाटेल आणि सर्दी ताप खोकल्यापासून देखील तुमचा बचाव होईल. त्याच्यानंतरचा महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे सर्व प्रकारचे मसाले, जिरे असतील, मिरे असतील, दालचिनी असेल किंवा लवंग असेल, या सगळ्या मसाल्यांचा खूप चांगला फायदा आपल्याला ह्या सीझनमध्ये होतो. त्यासाठी तुम्ही काय करा, सकाळचा जो तुमचा रेग्युलर चहा आहे याच्यामध्ये तुम्ही चहापत्ती टाकून हे करता, तर त्याच्याऐवजी तुम्ही चहाचा मसाला तयार करा. तो मसाला तयार करण्यासाठी लवंग, विलायची, दालचिनी, मिरे, सुंठ पावडर आणि तुळशीची पानं हे सगळे पदार्थ समप्रमाणामध्ये घ्या आणि त्याचा एक चहाचा मसाला तयार करून ठेवा. दरवेळी चहा करत असताना एक चमचाभर मसाला तुम्ही घरातल्या सर्वांच्यासाठी टाका. नक्कीच तुम्हाला फ्रेश राहण्यासाठी, तुमच्या शरीरामध्ये चांगली एनर्जी निर्माण करण्यासाठी, आजारांच्या विरोधात लढण्यासाठी याच्यामुळे तुम्हाला ताकद मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या सगळ्या मसाल्यांच्या मध्ये खूप चांगले अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे शरीरामध्ये तयार तयार झालेला जो ताण आहे पेशींच्या मध्ये तो कमी होऊन तुमचं मन, तुमचं शरीर अतिशय चांगलं ताजेतवानं होण्यासाठी या चहामुळे फायदा होणार आहे. यासोबतच जर तुम्हाला ड्रायफ्रुट्स खायचे असतील तर त्याच्यामध्ये बदाम आहे, अक्रोड आहे, काजू आहे आणि पिस्ता आहे. हे सगळे पदार्थ उष्ण आहेत गुणानं आणि हे जर पदार्थ तुम्ही दररोज थोडे थोडे खाल्ले, दोन दोन तीन तीन, तर तुम्हाला नक्कीच तुमच्या शरीरामध्ये नैसर्गिक ऊर्जा, नैसर्गिक ऊब तयार होण्यासाठी मदत होईल आणि तुम्हाला या थंडीच्या आजारापासून बचाव होईल. पुढची महत्त्वाची गोष्ट तुम्हाला करायची आहे की या हिवाळ्यामध्ये थंडीमुळे तुमच्या मांसपेशी आखडून जातात, शरीरामध्ये वात खूप मोठ्या प्रमाणामध्ये जमा होतो. हा वात तुम्हाला नैसर्गिकरित्या कुठल्याही औषध गोळ्याशिवाय जर घालवायचा असेल तर त्यासाठी एक साधा सोपा उपाय आहे, तो म्हणजे तुम्ही तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलानं सकाळी किंवा संध्याकाळी कुठल्याही एका वेळेला चांगली मसाज करा. शक्यतो सकाळी करा आणि मसाज झाल्यानंतर तुम्हाला मग चांगली स्वच्छ आंघोळ करता येईल. या तीळ आणि मोहरीच्या तेलामध्ये खूप चांगली उष्णता असते, त्यामुळे ती उष्णता तुमच्या मांसपेशींच्या मध्ये, तुमच्या शरीराच्या पेशीमध्ये चांगली मुरली जाते तुम्ही ज्यावेळेस त्याला मसाज करता, ज्याला आपण अभंग म्हणतो. तर हे केल्यामुळं तुम्हाला नक्कीच तुमच्या मांसपेशी चांगल्या राहण्यासाठी, मजबूत होण्यासाठी, एकूण तुमचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी फायदा होईल. हाडं देखील चांगली होतील, सांध्याचं आरोग्य देखील चांगलं सुधारेल. या मसाज केल्यामुळे तुमची सांधेदुखी देखील कमी होण्यासाठी चांगला फायदा होईल. त्यासोबतच आंघोळीच्या बाबतीत मगाशी बोललो आपण, आंघोळ करत असताना कधीही कोमट किंवा गरम पाणी वापरा. थंड पाण्याने हिवाळ्यात अजिबात आंघोळ करू नका. जर तुम्ही पोहायला गेला असाल विहिरीमध्ये किंवा तलावामध्ये हिवाळ्याच्या दिवसामध्ये, तर तिथं अगोदर हात पाय चांगले ओले करा आणि मग तुम्ही तिथे पोहायला सुरुवात करा. बरेच जण अचानक त्या विहिरी विहिरीमध्ये उडी घेतात, त्यांच्या डोक्यावरती संपूर्ण अंग अचानक थंड होऊन जातं, मांसपेशी सगळ्या अशा आखडून जातात, रक्तवाहिन्या सगळ्या आखडून जातात आणि अचानकपणे त्या व्यक्तीला हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता असते. तर हा टाळायचा असेल तर तुम्हाला आधी हात पाय व्यवस्थित धुवून घ्यावे लागतील, तुमच्या शरीराला तयार करावं लागेल ते थंड पाणी सहन करण्यासाठी आणि मग तुम्हाला डोक्यावरून ते थंड पाणी घ्यायचे. शक्यतो गरम किंवा कोमट पाण्यानेच आंघोळ करा आणि ते कार आंघोळ करत असताना सुद्धा आधी हातपाय ओले करा आणि नंतर मग डोक्यावरून घ्या. डोक्यावरून गरम पाण्याने आंघोळ करत असताना अजून एक गोष्ट लक्षात ठेवा की जास्त कडक पाणी तुम्ही डोक्यावरून केसावरून घेऊ नका, कारण हे एक केस गळतीचं मुख्य कारण आहे, मी नेहमी सांगत असतो. तर ही देखील तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा. यासोबतच तुम्ही तुमच्या आहारामध्ये मूग, मटकी, उडीद, चवळी आणि वालाच्या शेंगा, ज्याला आपण उसावरल्या शेंगा असं देखील म्हणतो, याचा देखील तुम्ही आवर्जून समावेश करा, कारण ह्या सीझनमध्ये हे अतिशय चांगल्या प्रकारे तुम्हाला पचण्यासाठी मदत होते आणि तुमच्या शरीराला एक चांगली ऊर्जा देण्यासाठी फायदा होतो. सोबतच या सीझनमध्ये गाजर, बीट आणि मुळा हे देखील खूप चांगल्या मुबलक प्रमाणामध्ये मिळतं. या सीझनमध्ये ही देखील रूट व्हेजिटेबल ज्याला आपण म्हणतो, जमिनीत उगवणारे किंवा रताळा असेल, बटाटा असेल, याचा देखील आपल्या शरीरात चांगली एनर्जी देण्यासाठी फायदा होतो, कारण याच्यामध्ये जीवनसत्व तर असतातच, खनिजे असतात, यासोबतच कार्बोदके असतात, कार्बोहायड्रेट असतात, ज्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये ऊर्जा तयार करण्यासाठी याचा फायदा होतो. परंतु हे सगळे पदार्थ खात असताना याचा अतिरेक अजिबात करू नका, कारण अति तिथं माती हे आपल्याला माहित आहे. हे सगळे पदार्थ खात असताना त्याच्यामध्ये एक समतोल राखा, खूप जास्त किंवा खूप कमी अजिबात घेऊ नका आणि त्यानुसार तुम्ही या सगळ्या गोष्टी व्यवस्थित फॉलो करा. आता पाहूया काय करू नये. तर अतिथंड पदार्थ खाऊ नका, फ्रीजमधले पाणी अजिबात पिऊ नका. बऱ्याच जणांना या सीझनमध्ये सुद्धा आईस्क्रीम किंवा ज्यूस पिण्याची सवय असते, तर असं अजिबात करू नका. खूप थंड वातावरणामध्ये अचानक जा-, जाऊ नका. थंड वातावरणामध्ये सकाळी फिरायला जात असाल तर तिथं अंग शरीर उबदार राहील याची आवर्जून काळजी घ्या. स्वेटर घाला, मफलर घाला, नाक आणि कान व्यवस्थित गुंडाळून घ्या, कारण नाक आणि कान उघडे राहिले तर तिथून थंड हवामध्ये जाईल आणि थंड हवामध्ये गेली की तुमच्या शरीरामध्ये वात खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढेल. यासोबतच या थंड हवेमध्ये या हिवाळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरसेस असतात आणि ह्या व्हायरसेसची लागण तुम्हाला लगेचच होऊ शकते, कारण हे वातावरण व्हायरसेसच्या उत्पादनासाठी किंवा त्यांच्या आरोग्यासाठी व्हायरसेसच्या अतिशय चांगलं असतं. त्यामुळे या सीझनमध्ये आपल्याला या व्हायरसेस पासून धोका टाळायचा असेल तर ह्या गोष्टी तर मदत करतीलच, परंतु तोंड देखील खूप चांगल्या प्रकारे, कान देखील चांगल्या प्रकारे तुम्ही थंडीमध्ये झाकून घेणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या लोकांना वारंवार कफ होतो किंवा वारंवार सर्दी किंवा दम्याचा त्रास आहे त्यांनी थंड पदार्थ घेऊ नये. तसंच ताक असेल, दही असेल, तुरट पदार्थ किंवा आंबट पदार्थ असतील, आंबट फळं असतील याचंही प्रमाण त्यांनी कमीच करावं आणि गरज असल्यास ते वर्ज्य देखील करावं. सोबतच अजून एक महत्वाचं, रोज रात्री झोपताना खोबरे तेलानं तुमच्या अंगाला मसाज करा किंवा तुमच्या ज्या भेगा पडलेल्या आहेत तिथं खोबरेच तेल लावा किंवा वॅसलीन मिळतं ते वॅसलीन देखील तुम्ही चांगल्या प्रकारे तिथं लावू शकता, जेणेकरून ते मऊ पडेल आणि नक्कीच तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी फायदेशीर ठरतील. तर नक्कीच मित्र हो, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला उपयुक्त वाटल्याच असतील याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील थंडीच्या लाटेशी चांगल्या प्रकारे सामना करता येईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. या उपरही जर तुमचे अजून काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. ते कळवत असताना तुमच्या गावाचं नाव आवर्जून लिहा. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून आम्हाला अजून चांगले आरोग्यविषयक व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.